तर पावभाजीची मस्त बॉम्बे स्टाईल पावभाजी. नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे एकदम बॉम्बे स्टाईल पाव. तर हे बघा, पावभाजीसाठी जे पाव आहे ते आताच आम्ही इंडियन स्टोअरमधून आणलंय. त्याच्यावर पण लिहिलेलं आहे बघा मुंबई पाव. आणि हे तीन डॉलरला सहा, म्हणजे अडीचशे रुपयाला सहा पाव मिळतात हे. आणि ते फ्रेश बनवतात, जे पायनियर कॅश अँड कॅरी म्हणून शॉप आहे तिथे. तर चला आज आपण पावभाजी बनवणार आहोत. आणि माझे व्हिडिओ तसे रोजच्या रोज येत नाही चॅनलवर, कारण मला छोटी मुलगी असल्यामुळे मला रोजच्या रोज जमत नाही आहेत करायला. पण जसं मला शक्य होतं तसं तसं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. तर आजचं जे पावभाजीचं कशी पावभाजीची रेसिपी आजची कशी आहे, मी कशी पावभाजी बनवते ते तुम्हाला मी सांगते. तर हे बघा, पावभाजीसाठी हे बघा मी इथे बटाटा चिरून घेतलेला आहे, फ्लावर आहे, गाजर आहे आणि शिमला मिर्च घेतली आहे. तर ह्या ज्या भाज्या आहेत त्यांना थोडं तेलामध्ये परतून जरा मीठ टाकून मग मी त्याला वाफवून म्हणजे बॉईल करून घेणार. आणि अजून शिमला मिरची आणि मटार ग्रीन पीस वरून ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करते. पण मी डायरेक्ट ते बॉईल करायला घेतले तर मग त्याची एकदमच ते जास्त बॉईल होणार, म्हणून मग त्याच्यानंतर मी ते टाकते. सो आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बीटरूट पण टाकू शकता, बीटरूटने कलर खूपच छान येतो, पण माझ्याकडे आता बीटरूट नाही आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया पावभाजी बनवायला. तर आता मी तेल घातलंय आणि तेलात आता ह्या भाज्या टाकून घेते, जराशा परतून घेणार. बीटरूट असलं असतं तर छानच भाजी होते, पण नाही आहे. तर मला हे बीटरूट मिळालं माझ्या एका नेबरकडनं, मी घेतलं. ॲक्च्युली मी तिला मगाशीच कॉल केलेला, पण ती बाहेर गेलेली, सो तिने आता तिला आली त्यावेळी. तर आता बीटरूट टाकते आणि आता तर आता मी हे पॅनमध्ये बटर आणि ऑइल मिक्स करून घातलंय. तर जिरं घालते जरा. कांदा चांगला आता भाजू दे, तर बंद करून ठेवते हलक्या गॅसवर. हे आपल्या भाज्या छानपैकी बॉईल झालेल्या आहेत आणि आता त्याला मी स्मॅश करून घेते. आता ह्या स्टेजला आपण ॲड करूया शिमला मिरची. हे बघा आली सांगायला, मम्मा कम. हा काय आता शिमला मिरची चांगली झाली आहे, म्हणजे शिजली आहे. आता घालते त्याच्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो काही जास्त गरज नाही आहे.
आम्ही ते फ्रोझन मटर वापरतो, त्यामुळे मी ते बॉईल करायला नाही घातलेली, कारण ती लवकर शिजते म्हणून. तर आता ही पण याच्यात घालून घेते, तर ती वाफेवर शिजेल टोमॅटो सोबतच. तर आता टोमॅटो आणि ज्या भाज्या घातलेल्या म्हणजे मटर आणि शिमला मिरची, कांदा हे सगळं हे झालंय, व्यवस्थित शिजलंय. आणि आता आपण घालूया सगळे मसाले. तर मी टाकते इथे अर्धा चमचा हळद, धणेपूड, जिरा जिरापूड, थोडंसं लाल तिखट आणि काश्मीरी. आणि आता आपण घालूया पावभाजी मसाला. आता हा आता पाव जी भाज्या मगाशी सगळ्या बॉईल करून मॅश केलेल्या होत्या त्या आता सगळ्या त्याच्यात ऍड करते. बीटरूट घातल्यामुळे कलर बघा नॅचरल कलर येतो. आता मीठ घालते, मीठ थोडं कमी वाटतंय. आता मी त्याच्यामध्ये पाणी ऍड केलं. आणि प्रत्येकाची पावभाजी बनवण्याची पद्धत ह्या वेगवेगळ्या असतात. मी आता ही बॉम्बे स्टाईल पावभाजी बनवली का प्रत्येक ठिकाणी, कारण मी इथे खूप वेळा खाते, कोणी इथे बनवलेले असतात बाकीच्यांकडे, तर प्रत्येकाच्या वेगवेगळी असते पद्धत. आम्ही ह्या पद्धतीने बनवतो. नॅचरली कलर आलेला आहे ह्याला. अजून थोडं बीटरूट घातलं असतं तर अजून मस्त लाल लाल झाली असती, पण अनिकेतने नको बोलले, कारण मग तो बीटरूटचा एक असा स्मेल असतो तो एक येतो म्हणून. तर आता मी याच्यावर झाकण ठेवते, थोडा वेळ त्याला चांगलं उकळी येऊ दे, नंतर मग पुढची प्रोसेस दाखवते. तोपर्यंत आता मी बनवून घेते इथे अनिकाची खिचडी, कारण अनिका काय हे खाणार नाही, सो तिची खिचडी बनवून घेते. ती झालेली आहे आपली रेडी. आणि आता वरून घालते मी बटर. हे बटर नेहमी मला अमूल बटरच आवडतं पावभाजीमध्ये, पण इंडियन स्टोअरला गेलो नाही तर ते मी आणलं नाही आहे. हे आता मी बटर, हे इटालियन बटर आहे, तर ते आता घालते मी. मस्त आपली पावभाजी रेडी झालेली आहे. थोड्या वेळाने मग आता आपण प्लेटिंग करूया. तर आता आपण पाव गरम करून घेऊया. तर पाव गरम करण्यासाठी मी इथे पॅनमध्ये जरा बटर लावलंय आणि आता त्याच्यावरच ही आता आपली भाजी जी आहे ती घालणार आहे मी. तवा स्टाईल मध्ये पाव गरम करूया. जराशी याच्यात कोथिंबीर घालणार आणि आता ही परतून घेणार एकत्र. तर हे पाव असे कट करून घेतले, ते आता हे असे मी गरम करून घेणार पाव.
तर पावभाजीची मस्त बॉम्बे स्टाईल पावभाजी डिश आपली रेडी झालेली आहे. ते पाव आहेत, कांदा, लिंबू आणि वरून थोडी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातली आहे. तर आता मी अनिकेतला खायला देते आणि विचारते कशी झाली ती. अनिकेतला विचारते कशी झाली आहे पावभाजी ती.
दिसते तर एकदम मस्त. आणि का you want?
Anika खूप कटकट करते, तिला आता भरवते.
एकदम मस्त झालेली आहे आणि घरातली पावभाजी तर चव एकदमच वेगळी असते. बाहेर पण आम्हाला खूप आवडते, पण ही तर कायमच छान असते. आजही मस्तपैकी झाली आहे.
हो, thank you thank you. तर आता पावभाजी मस्त खाल्ली झालं आणि आता वाजले दहा आणि ॲक्च्युली आता यू एसमध्ये आहे लॉंग विकेंड. तर उद्या आहे फोर्थ ऑफ जुलै, म्हणजे यू एसचा इंडिपेंडन्स डे आहे. आणि दरवर्षी आम्ही इंडिपेंडन्स डेला यांच्या सगळीकडे फायरवर्क असते, परेड वगैरे असते, तर आम्ही जातो बघायला. माझ्या चॅनलवर त्याचे ऑलरेडी व्हिडिओ पण आहेत. पण यावर्षी अचानक प्रा प्लॅन ठरला की आम्ही एक लॉंग ट्रिपला जाणार आहोत, रोड ट्रिपला. आम्ही ॲक्च्युली गेलो आहे त्या ठिकाणी ह्याच्या आधी पण, पण त्यावेळी आम्हाला सगळं असं बघता नाही आलेलं because of the weather. तर आम्ही आता पुन्हा चाललो आहे आमच्या फ्रेंड्सबरोबर आणि आम्ही तिथे एअरबीएनबी बुक केली आहे. तर इथे मी तुम्हाला सांगते की एअरबीएनबी म्हणजे एक तर इथे आपलं इंडियन फूड जे आहे ते खूप कमी मिळतं, खूप कमी ठिकाणीच हॉटेल असतात. त्याच्यानंतर सगळी ठिकाणी तुम्हाला खाण्याचं सगळीकडे असे शॉप नाही मिळणार, एक पर्टिक्युलर ठिकाणीच तुम्हाला ते शॉप मिळतात. तर मोस्ट ऑफ the time जेव्हा आपण फिरायला जातो तर आपल्याला सोबत आपलं जे खाऊ आहे मुलांचं ते घ्यावंच लागतं. आता तुम्हाला बघू शकता ह्या ह्या पिशवीमध्ये मी पूर्ण सगळं फ्रुट्सपासून जे छोटं स्नॅक्स आयटम वगैरे सगळं भरलेलं आहे आणि मी अशा झिपलॉकमध्ये भरले ते बघा, अशा कुकीज वगैरे. तर ह्या हे सगळं खाऊची बॅग आहे, कारण वाटेत असं खाऊ ते शॉप लागत नाही. इंडियात तर किती मस्त असतं की आपण कुठे पण फिरायला गेलो तर इतके सारे शॉप असतात खायचे. तर इथे ते खूप मिस करतो, कधीच काही मिळत नाही खायला. तर त्यामुळे ही बघा, ही माझी पूर्ण आणि मुलांसोबत जास्त लागतं, तर ही खाऊची बॅग आहे. दोन दिवससाठी आम्ही चाललोय. त्यानंतर आम्ही एअरबीएनबी बुक केलेला आहे, कारण अजून एक फॅमिली असल्यामुळे. तर तिथे आम्ही अनिकासाठी काही नाही काहीतरी मी बनवेन. कसं एअरबीएनबीमध्ये पूर्ण किचन वगैरे असतं, तर मग म्हटलं आता आपण थोडंफार घेऊया सगळं. तर तिचं त्याच्यासाठी हे बघा, मी असे झिपलॉकमध्ये तांदूळ घेतलेले आहेत. अनिकासाठी खिचडी बनवेन तिथे. हे बघा, डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक कांदा पण घेतलेला आहे. त्यानंतर हे बघा टोमॅटो घेतले, दोन लि लसूण घेतली आहे, ह्याच्यातून असं तेल घेतलंय आणि ह्या डिस्पोजेबल घेतल्यात आणि हे मसाले पण अशा छोट्या छोट्या बॅगमध्ये भरले आहेत. तर बघू काय बनवता येईल तर बनवेन मी तिथे. अनिकासाठी तर बनवणारच. हे बघा, मॅगी पॅकेट घेतले आहेत. तर दमायला होतं कुठे फिरायला गेल्यानंतर, पण जर वेळ असेल तर मग मी बनवेन आमच्यासाठी पण. तर ब्रेकफास्ट वगैरे काहीतरी बघू कसं बनवायला जमतंय ते. तर हे असं मी पूर्ण सामान पॅक केलेलं आहे. हा बघा कुकर पण घेतलाय, कारण त्यांची भांडी असतात छोट, पण ती इंडियन नसतात, इंडियन भांडी नसतात. तर त्यामुळे मी असा कुकर घेतलाय छोटा तिची खिचडी बनवायला. आणि आता एक टोप पण घ्यावा लागेल तिला दूध वगैरे तापवण्यासाठी. तर चला आता मी हे जे सामान आहे हे सगळं पॅक करून घेते. ऑलरेडी कपडे सगळे भरलेले आहेत आणि छानपैकी आम्ही दोन दिवस रोड ट्रिपला चाललोय. तर ही रोड ट्रिप कुठे जातोय, कशी असणार हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर माझ्या येणारे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हालाही खूप आवडतील. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे एंड करते. हे सामान भरून झाल्यानंतर तर आजचा हा व्हिडिओ आहे हा इथे व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in U S A या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या. आणि ह्याच्या पुढचे येणारे ब्लॉग जे असतील ते नक्की बघा.